नमस्कार, राज्यातील तमाम शेतकरी बांधवांसाठी अत्यंत दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण बातमी या ठिकाणी आलेली आहे. तर चला, तुमचा जादा वेळ न घेता ती बातमी सुरू करीत. ती बातमी सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही हे एक काम केलं नाही, हे एक काम जर तुमचं अधुरं असेल तर तुम्हाला पीक विमा योजना दोन हजार पंचवीसचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे जर तुम्ही हे एक काम केलेले नसेल तर लगेच लवकरात लवकर ते काम लवकरात लवकर कंप्लीट करून घ्या. जर तुमचं ते काम अधुरं असेल तर तुम्हाला पण या ठिकाणी दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्याच योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे ते काम काळजीपूर्वक ऐका आणि ते पूर्ण करा. तर चला व्हिडिओला करू सुरुवात. व्हिडिओ खूपच छोटा होणार आहे पण खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला, पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या वर्गातील या वर्षातील रखमी आणि रब्बी हंगामातील नुकसानीसाठी अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खूप मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. तर चला या ठिकाणी आपण बघू शकतो दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस या वर्षातील रखमी आणि रब्बी या हंगामी पीक विमा नुकसान भरपाईमध्ये अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आणि दिलासादायक बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. आता यातील शेतकऱ्यांना या जिल्ह्यातील अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आनंदपूर्ण बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. आता या जिल्ह्यामध्ये खूप मोठा या ठिकाणी निधी जाणार आहे. ते पण ते एक काम पूर्ण नसेल होईल झालेले तुमचे तर ते कंप्लीट करून घ्या, जेणेकरून तुम्हाला डी बी टी मार्फत पैसा थेट तुमच्या बँक खात्यामध्ये येईल. तर चला ते काम बघूया कोणते आहे ते काम. आणि जर तुम्ही या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून टाका आणि ते काम तुम्ही आम-, आम्ही तुम्हाला ते काम सांगू. तर चला या ठिकाणी बघू ते काम कोणते आहे. त्यापूर्वी या ठिकाणी लक्ष द्या शेतकरी मित्रांनो, खरीप हंगामातील नुकसानासाठी जिल्ह्यातील दोन लाखाहून अधिक शेतकऱ्यांसाठी तब्बल एकशे चौऱ्याहत्तर कोटी रुपये अनुदान या ठिकाणी मंजूर झालेले आहे. यादीतील माहितीनुसार मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिलेली आहे ही बातमी. केंद्र सरकारने सुरू केलेल्या या योजनेमुळे नैसर्गिक आपत्ती आणि कडी होणाऱ्या नुकसानामुळे शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलासा मिळतो. त्यामुळेच या ठिकाणी पीक विमा योजना या ठिकाणी योजना काढलेली आहे. तर चला या ठिकाणी आपल्याला माहीतच आहे ही योजना जी आहे ती तुम्हाला नुकसान भरपाई या ठिकाणी म्हणून मिळते आणि ही मिळाली की बऱ्याच शेतकऱ्यांना दिलासा पण मिळतो. पण जर तुमचं हे एक काम कंप्लीट नाही, जर तुम्ही हे एक काम अधुरं ठेवलं तर तुम्हाला डी बी टी मार्फत पैसा येणार नाही. त्यामुळे ते काम काळजीपूर्वक बघा, ते काम काळजीपूर्वक ऐका. जर ते तुमचं कंप्लीट असेल तर तुम्ही शांत बसा आणि जर नसेल तर तुम्ही लवकरात लवकर ते काम करून घ्या, बँकेत चेक करून जा. तर चला सविस्तर जाणून घेऊ कोणतं आहे ते काम. आता या ठिकाणी लक्ष द्या, दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस हंगामात स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि झालेल्या नुकसानाची भरपाई देण्यासाठी निर्णय घेण्यात आलेला आहे. आता काळजीपूर्वक बघा, बऱ्याच शेतकऱ्यांनी ही बातमी ऐकून बऱ्याच शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. तुम्ही पण ऐकली तर तुम्हाला पण दिलासा मिळेल.
तुम्हाला आता दोन हजार पंचवीसमधील जो नैसर्गिक आपत्ती होती त्या नैसर्गिक आपत्तीची भरपाई या ठिकाणी देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. त्यानुसार जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार आहे. आता जे तुम्हाला पीक विमा योजनेचे अनुदान मिळणार आहे, जे तुम्हाला आज अनुदान मिळणार आहे ते अनुदान तुम्हाला याच्या कारणामुळे मिळणार आहे. त्याचे कारण म्हणजे नुकसान भरपाईची आपत्ती, आपत्तीजनक नुकसान भरपाई तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तीच त्यामुळेच तुम्हाला या ठिकाणी पीक विमा योजनेचा हा लाभ या ठिकाणी मिळणार आहे. तुम्ही ते काम कंप्लीट करा तेव्हाच तुम्हाला लाभ मिळणार. रब्बीचे मिळाले अनुदान. आता या ठिकाणी काळजीपूर्वक बघून घ्या शेतकरी मित्रांनो. त्यानंतर आपण लगेच बघणार आहोत ते कोणतं काम आहे, जे काम इतनं इतकं आवश्यक आहे की जे तुम ते केलं नाही, जे जर तुमचं ते अधुरं राहिलं तर तुमच्या बँक खात्यामध्ये पैसा टाकता येणार नाही. जेणेकरून राज्य सरकारने जसं डी बी टीचं बटन दाबलं तसं तुमच्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट थेट तुमच्या बँक खात्यामध्ये पैसा जमा होईल. तर चला जाणून घेऊ ते काम. ते काम जाणून घेण्यापूर्वी आपण एवढी हेडलाईन बघू. तर चला, अनुदान नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या आठ हजार चारशे त्र्याहत्तर शेतकऱ्यांना पाच कोटी एकसष्ट लाख रुपये या ठिकाणी मिळणार आहे. आता या ठिकाणी बघू शकतो आपण नुकसान झालेल्या नऊ हजार नऊ नऊ हजार पन्नास शेतकऱ्यांना अकरा कोटी तेवीस लाख रुपये अनुदान मिळणार आहे. तर तुम्हाला आता बघू शकतो तुम्ही की आता या ठिकाणी आपल्याला अनुदानाचा आकडा या ठिकाणी बघायला मिळत आहे आणि तोच आकडा आपल्याला या ठिकाणी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. लवकरात लवकर त्यांच्या बँक खात्यामध्ये डी बी टी मार्फत ते टाकण्यात येणार आहे. पण जर या शेतकऱ्याचं जर हे काम कंप्लीट नसेल, हे त्याने काम केलेलं नसेल तर त्याच्या बँक खात्यामध्ये पैसा येणार नाही. त्याच्या बँक खात्यामध्ये डी बी टी मार्फत पैसा टाकला जाणारच नाही. त्याने ते काम पूर्ण करावे. ते काम आहे तुमचं आधार तुमच्या बँक खात्याशी लिंक करावे. जर तुमचं आधार तुमच्या बँक खात्याशी लिंक नसेल तर तुमच्या बँक खात्यामध्ये पैसा येणार नाही. राज्य सरकारने डी बी टी मार्फत तुम्हाला पैसा टाकला तरी तो तुमच्या बँक खात्यामध्ये न येता तो वापिस डी बी टी मार्फत सरकारच्या बँक खात्यामध्ये चालला जाईल. त्यामुळे जर तुमचं हे काम कंप्लीट नसेल, तुमचं बँक खातं तुमच्या अकाउंटशी लिंक नसेल तर लवकरात लवकर बँकेत जाऊन ते करून घ्या. जर असेल तर तुम्ही टेन्शन घेऊ नका. पीक विमा योजना तुम्हाला आज उद्या तुमच्या बँक खात्यामध्ये डी बी टी मार्फत तुम्हाला जमा दिसेल. तर चला समोरची अपडेट बघूया काय आहे. समोरची अपडेट खूप महत्त्वपूर्ण आहे, ती पूर्ण बघा. आता एकच मिनिट या ठिकाणी व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे काळजीपूर्वक बघा. तर चला आता शेतकरी मित्रांनो हा तक्ता बघा. या तक्त्यामध्ये पूर्णपणे या ठिकाणी सांगितलेलं आहे पीक विमा योजनेबद्दल. तर चला हप्ता, तारीख, रक्कम आता या ठिकाणी आपण बघू शकतो. पहिला जो हप्ता आहे दोन हजार पंचवीसचा तो दोन हजार पंचवीसचा अकरा तारखेपासून चालू झालेला आहे. जर तुम्हाला हा हप्ता पहिला हप्ता मिळालेला नाही, अकरा बारा तेरा चौदा पंधरा या दरम्यान तुम्हाला पीक विमा योजनेचा एकही हप्ता मिळाला नाही तर चिंता करू नका. लवकरात लवकर तुमच्या बँक खात्यामध्ये पहिला हप्ता तुम्हाला वाटप होईल, कारण की आता पहिला हप्ता वाटप चालू झालेला आहे आणि या पहिल्या हप्त्यासाठी निधी या ठिकाणी राज्य सरकारने काढलेला आहे बत्तीस बत्तीसशे कोटी बत्तीसशे कोटी या ठिकाणी राज्य सरकारने हप्ता या ठिकाणी काढलेला आहे. इतकी रक्कम तुम्हाला या ठिकाणी पहिल्या हप्त्यामध्ये मिळणार आहे आणि पहिला हप्ता तुम्हाला मिळालेला नसेल तर तुम्हाला लवकरात लवकर एक ते दोन दिवसात मिळेल आणि दुसरा हप्ता या ठिकाणी आपण बघू शकतो पुढील काळामध्ये म्हणजेच जलद या ठिकाणी आपण बघू शकतो जलद तुम्हाला तो हप्ता बघायला मिळेल आणि तो हप्त्यासाठी निधी राज्य सरकारने ठेवलेला आहे आठ हजार कोटी. आता जे दुसरा टप्पा येणार आहे तो दुसरा टप्पा तुम्हाला खूप मोठी रक्कम येईल, कारण की त्यासाठी उर्वरित रक्कम जी आहे ती डायरेक्ट आठ हजार कोटी रुपये आहे. याचा अर्थ शेतकरी मित्रांनो असा होतो की अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांना पहिला टप्पा मिळणार आणि उर्वरित रक्कम लवकरच त्यांच्या बँक खात्यामध्ये या ठिकाणी प्राप्त केली जाणार. तर तुम्हाला लवकरात लवकर पहिला टप्पा मिळालेला नसेल तर लगेच या एक ते दोन दिवसात मिळून जाईल आणि जो दुसरा टप्पा आहे ज्यामध्ये तुम्हाला खूप मोठा पैसा येणार आहे त्यासाठी उर्वरित रक्कम आठ हजार कोटी आहे ती लवकरात लवकर तुम्हाला मिळेल अशी सरकारची घोषणा झालेली आहे. तर चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो.